Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मनोज जरांगे यांनी 288 जागा लढवल्या पाहिजेत आणि त्या लढतील अशी अपेक्षा करतो, असं वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. पाहूयात.
विधानसभेत चाचपणी करणार आहेत, काय असणार नियोजन?
ते कार्यकर्त्यांशी आम्ही असं बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो त्याच्यामध्ये. आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत, अशी परिस्थिती आहे.
साहेब, आपण जर बघितलं लोकसभा निवडणुकीत तर वंचितून उभं राहायचं, मतं घ्यायची आणि परत पक्ष बदलायचा असं फार दिसतं वंचितमुळे.
तर एखादा दुसरा हा होत असतो, उरलेले माझ्या अंदाजाने सगळे आहेत. त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाठा शिवसेनेमध्ये गेलेत. जाताना त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं की हे असोसिएशन आहे, हे काही जबरदस्ती नामक नाही. तर जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं, ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काडीमोड होते.
महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फॉर्म्युला ठरला 99 99 99चा, याबद्दल आपलं काय?
मला काय माहीत नाही, सॉरी.
साहेब, मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगे यांनी जाहीर केलेला आहे.
साहेब,
माझं म्हणणं असं आहे, त्यांनी असं मनोज जरांगेंनी 288 जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतो.
साहेब, ओबीसी आरक्षण बचाव जे रॅली तुम्ही हे काढत आहात सध्या आरक्षण यात्रा, मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी, वंचित लोकांच्या, गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी राहावं.
ते आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे. त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती कोणावरती कॉमेंट्स करत नसतो. Thank you आभार.
Prakash Ambedkar आमच्या विरोधात अनेक दिवसापासून बोलणार आहे, पण ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही काही बोलणार नाही, इम्तियाज जलील असं म्हणाले.
हां, कोण Imtiaz Jaleel? Thank you very much.
साहेब, विशालगडाचा वाद सध्या सुरू आहे.
चला,
ते विशालगडावर काय म्हणजे हे कुठं चाललंय हा महाराष्ट्र?
कुठं झालं आहे? काँग्रेसला विचारा, शिवसेनेला, उबाठा सेनेला विचारा, त्याच्यानंतर असं NCPला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं आहे. लोकांनी त्यांना मतं दिलेली आहेत.
प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे. आम्ही देखील ओबीसी यात्रा काढणार आहोत असं लक्ष्मण हाके म्हणाले.
Thank you. काढावी सगळ्यांनी, स्वागत आहे.
साहेब, क्रॉस वोटिंग प्रकरणी काँग्रेस 7 आमदारावर कारवाई करण्याची शक्यता आहे, काय वाटतं?
माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या 7 आमदारावरती कारवाई करणं हे चुकीचं होईल, मी असं म्हणतो. चंद्रकांत हांडोरेंना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांचीही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का, की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद हा बाहेर येईल?
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.